तो अजून आवसस अंड्यान
दादा या बाप्पा
बघ.
मारून टाकेल
डेंजर भांडणं करता रे तुम्ही. अरे तुमचं वय किती आहे? भांडणं करायचं वय आहेत का तुमचं? हा कट कुठली मारली तिने? शपथ ताकद बघ, एक नंबर तुला. हा एक कट कुठली मारली मला सांग ना, मी पण मारीन आता. पोचलाय फायनली संघवी ज्वेलर्समध्ये मम्मीला गिफ्ट घ्यायला. फायनली गिफ्ट घेतलेला मम्मीला. मम्मीचा 50वा वाढदिवस आहे त्याच्याकरता. आता इथून निघू आणि मम्मीला सरप्राईज असणार आहे, त्याच्यामुळे मग अशी मम्मी येऊन गेली. मी पैसे दिले होते तेव्हा त्यांनी कानातले वगैरे घेऊन गेले. ते तुम्हाला दाखवेलच मी बड्डेच्या दिवशी. आणि हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आदर्श मस्तपैकी तिकडे खेळतायत बघा सगळी जण. आता मी चाललो आहे सेजलच्या जवळ reels बनवायला. मी तर नाही reels बनवत, तिला reels बनवायच्या आहेत माझ्या मोबाईलमध्ये. पण आता तीच रील बनवेल माझ्या मोबाईलमध्ये, मग मला दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट करावं लागेल. कशी रील बनवते ते तुम्हाला दाखवायला, कारण मी आधी कधी reels shoot नाही केल्या, पहिल्यांदा ट्राय करतो. या तुम्हाला दाखवतो. फायनली पोचलो सेजल त्यांची, इथं, म्हणजे कोमल त्यांची इथं, साक्षींच्या बाई आईने कोंबड्या बघ किती बांधल्या तुझ्यात ना.
माझे
हीच ती बघितलं, दात बघायचं होतं. दात दाखव, दात कुठे आहे सेजल?
परलं ती.
हां
ते दवाखान्यात नेऊन परलं.
आतमध्ये.
आतमध्ये.
अशी बसले मस्त आहे की reels shoot करायचं इला. आता मोबाईलमध्येच बसले बघ. नको नको, कॉपीराईट बंद. बघा ना, नाणी आले भाकरी भुजायला मस्त आहे की. माझ्या वाटणी जेवण भुज 2-3. हा भुसशील ना? हा मग पाठवून दे पार्सल. <laughs> दोन भाकरी पाहिजे. हे बघ ही सेजल बघितली असेल तुम्ही, गोरक्षे लग्न आलदीन पापऱ्याना सगळ्यांना आले. कला कला पिसाले तू? हा सांग लवकर. मी कला का बसू तुला? मी विचारला का पिसाले
तू नको व्हिडिओ या करू, चाल.
असं जे
नको ना मला.
आद्विक ना भांडणं करत देसाचा देसाचा तो आता काय फरक न पडत आम्हाला ते गोष्टी केल्यावर. तो अजून आवसस अंड्यान
दादा या बाप्पा
बघ.
मारून टाकेल.
डेंजर भांडणं करता रे तुम्ही. अरे तुमचं वय किती आहे? भांडणं करायचं वय आहेत का तुमचं? हा मग का मग कट कुठली मारली तिने? शपथ ताकद बघ, एक नंबर तुला. हा एक कट कुठली मारली मला सांग ना, मी पण मारीन आता. हा लागले ना मग कला मस्ती करत, मग मस्ती नाही डगर बिगर उचलून आजच लगेच मरशील तू.
लागलं माझ्या.
असं काही नको करू वाल्या, रास मरतील पोलीस तुला.
करीन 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 ना, सुटल्यावर तरी पण घरी.
हा मग तू डॉन डॉन होशील का? ह्याला नको डॉन.
आणि बाबा इथं का लिहिलंय? इथं बघ.
का लिवले तिथं?
इथलं बघ.
बघ ना का लिवले, बघ वाच ना तू, मला ना वाचता येत.
हिरो हिरो.
हिरोच तू, मग हिरो मारीत ना, हिरो झगडं ना करीत.
करतो.
<laughs> डेंजर सीन आहे. चला आम्ही reels बनवायला बघा कुठले खंडर मध्ये आलो. ही reels बनवायची जागा आमची, खंडर रे.
गटार मध्ये आले गंडर मध्ये ना. गटार.
हे कशी आहे? हा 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 हा, परत परत एकदा, परत एकदा दे, परत एकदा दे. हा परत एकदा, परत एकदा कर, अशी कर, परत एकदा, परत एकदा कर अशी. हा मस्त. हो बाय लगेच.
टाटा गुड बाय गया.
पावसाळ्यामध्ये आलो होतो ना तर इथंच पाणी भरलेलं होतं. बघ पहिले या दगडानं उभा होतो आणि ते साईडला गटर आहे. आता गटरामध्ये तुम्हाला कचरा दाखवला ना तर पावसाळ्याने सगळा वाहून जाईल. <laughs>
वरती राव बा.
कला वरती.
किंवा काय वरती असं असं.
हा मग ते पावसाळ्याने दाखवलं ना मी, आता परत दाखवेन पावसाळ्याने पाणी भरल्यावर.
परत धावशी.
हा मग येईन ना दाखवायला. मग तुम्ही बुरशाल मग आम्हाला का बरं नाही वाटणार ना.
धाव धाव. पुरा आला ना खरा ये हा ना.
हा मग येईन, मग दाखवायला भेटेल ना आपल्याला.
दावराला भेटेल ना.
तो भांडणं बघ किती करतो, हिरो बनले हिरो.
बाबा बाण ना हे बा.
ते तुझा असा पोऱ्या
हे बा शड सड्डा असेल ते.
बघ बघ. हा
तो शिवाजी तो.
शिवा देता ती काठीच आहे ना, मार त्याला.
इथं मैदान करायचं त्यांना शालाला सगळ्यांना पोराला.
रील शूट झाले, अजून 2 रील शूट झाल्यात, एक तिची हिची. अजून किती करतील काय माहित ना. चला या अजून शूट करून दाखवतो तुम्हाला. आणि व्ह्यू बघा एकदम भारी झाले समोरचा, हे बघ. आणि आता वन लव असा एक फोटो शूट करतो आम्ही. आणि
जस्टस वन लव.
<laughs> सिंगर तर सिंगर. चला पटापट करून घेतो आणि मग पुन्हा भेटतो. बघू शकता यांनी काय पपी घेऊन आले. पपी ए तुमची कोण पपी गई? पपी कॅटवाली मस्त मांजर घेऊन आले बघा.
ए माझी आहे.
हे दाखव कवीन, दाखव कशी आहे बघा ना, किती क्यूट आहे, क्यूट. ही बघ यांनी पण आणली बघा.
अजून एक असेल.
सेम सेम अजून एक आहे, अजून एक आहे.
असे द्या, असे द्या.
हा मग ती ने, तुला ठेव जा आता, मी चाललो.
एक दे ना.
2-3 रील झाल्या, तिसरी रील शूट केली, मथुरची होती, मस्त भारी वाटलं आम्हाला. पण आता चाललो घरामध्ये, कालोख पण झाले आणि मला जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाले. आणि ब्लॉगमध्ये दाखवेल मी कुठं झाले. ह्यो ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल, 2 किंवा 3 तारखेला बघायला भेटेल, कारण की आजचा दुसरा ब्लॉग शूट करतोय. हो लग्नाला चालले, माझा लगीन आहे, या तुम्ही आवर्जून सगळी जण येशाल ना.
चला आतमध्ये घरात जाऊ, एक स्टोरी बनवतो. तिला कशी स्टोरी बनवायची काय माहिती, वन लवची पटापट बनवून घेतो आणि मग इथून घरी निघतो आपण. मस्तपैकी झालेलं आपलं काम. आता जाऊ आपण दिव्याला. कशाला झालोय ते दाखवतो तुम्हाला थोडी. एक surprise gift आहे मम्मीसाठी, या दाखवतो काय आहे ते. काहीच पोचलोय घराजवळ आणि पप्पा बघतोय रस्त्यावर, वाट रस्त्यावर जाऊ म्हणजे आपल्याला दिव्याला जायला हवं, म्हणजे दिव्याला जाऊ आपण तिथे सोनाराच्या दुकानामध्ये. दाखवतो तुम्हाला काय घेतो पप्पा मम्मीला गिफ्ट. या मगाशी बोललो मी तुम्हाला पण तेवढं हे नाही झाला. चला तर तिकडं डायरेक्ट आता दिव्यालाच भेटतो. मम्मीला जे काही वस्तू पसंत होती, मम्मी मगाशी गेली होती तीच वस्तू आणायला चालू आहे, दाखवतो तुम्हाला. आता मगाशी पण बोललो तुम्हाला दिव्याला चालू आहे, आता पण डायरेक्ट आता दिव्याला जाऊनच भेटतो. या पोचलोय फायनली संघवी ज्वेलर्समध्ये मम्मीला गिफ्ट घ्यायला. मगासपासून पप्पाच आले होते, एक गिफ्ट नेलाय. आता पर्सनल पप्पाचा गिफ्ट आहे, दाखवतो या तुम्हाला. मला गिफ्ट आहे, बघू. फायनली गिफ्ट घेतलेला मम्मीला. मम्मीचा 50वा वाढदिवस आहे त्याच्याकरता. आता इथून निघू आणि मम्मीला हा सरप्राईज असणार आहे, त्याच्यामुळे मगाशी मम्मी येऊन गेली, मी पैसे दिले होते तेव्हा त्यांनी कानातले वगैरे घेऊन गेले, ते तुम्हाला दाखवेलच मी बड्डेच्या दिवशी. आणि हा सेपरेट आहे तो घरी, कारण की मम्मीला मी मगाशी पैसे दिले होते तेव्हा घेतलेला. हा मम्मीला सरप्राईज असेल बड्डेचा. आणि हे बघ खेळता आणि हे बघ भांडणं करतात सगळे जण. चला आपण जाऊ रस्त्यावर, माझा एक काम आहे तो करून घेतो. ही गोष्ट मम्मीला माहीत नाही की आम्ही काय केले आणि कितीला आणले. आता बड्डेच्या दिवशी रिव्हील करणार. आता सध्या तर मी माझ्या गाडीत ठेवले, रात्री जाताना नेईल. म्हणजे मी 12-1 वाजता जातो ना घरामध्ये, मग तेव्हा ती घरामध्ये नेईल शर्टामध्ये टाकून. आता ते हॉलमध्येच मम्मी बसलेली असणार आहे, त्यासाठी नाही. पप्पाकडून एक छोटासा गिफ्ट आहे, माझ्याकडून पण होईल आणि धीरजकडून, असं तिघांनी मिळून काही ना काही बनवले. म्हणजे हा 50वा बड्डे आहे मम्मीचा. पण बड्डे आम्ही जास्त मोठा काही सेलिब्रेशन नाही, साधा एकदम सिम्पल, जसा याच्या आधी पण बड्डे सेलिब्रेशन केले तेच आहे. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर आज नाना आले, नानानी मस्त आज जास्त धंदा नाही केला, आज लवकर आले. आज आत्ता 8:30 वाजल्या, पण आज लवकर आले. आज धंदा कमी होता ना म्हणून फक्त जास्त ना 400 रुपयाचा धंदा केला नानाने आज. बघ ना किती गेला मग सकाळला, किती गेलास मग धंदा? धंदा किती गेलास आज? 1000 गेला. मला 400 सांगितलं होतं. आणि नानाने खायला सुद्धा आणले बघ, स्टेअरिंगला ठेवले मस्त पैकी. काय दाखवतो मला केल्याची वेफर, सॉरी चिप्स ना वेफर. आंबे कुठे गेले ते? हा समजलं नाही. चला जाऊ आपण, तो काम होतं तो झालेला आहे. नको नको एवढा नको. चला नानासोबत अशीच नेहमी मस्ती करतो. नेहमी जेव्हा नाना येतं आणि मी खाली असलो किंवा कुठं असलो तर नाना भेटला तर नक्की नानासाठी एक लाईक तर नक्की करा. रोज रोज दाखवतो मला नानाने एवढी कमाई करतो तेवढी कमाई करतो. जास्त नाही धंदा होत रिक्षावर, 1000 ते 1500 रुपये होतात, कधी कधी 1800 1700 असे होऊन जातात, पुढे मागे होतात. जाऊ दे, चला तो विषय बाजूला ठेवा. आपण पोचलो आता घरामध्ये. तर काहीच मस्त जेवण करून आलोय आणि मी आणि बॉक्सर रिक्षात बसलाय. बघा दोघं जण बसलाय, त्याला बोलवला रिक्षात बसायला ये, आणि त्या दोघी लगे पळाल्या तिथे. <laughs> डेंजर खरंच बसले समोर बघा. हय इथे बघ, इथे बघ, इथं बस बस तिथंच. या दोघी जणी कुत्र्याला बघून पळाल्या मगासपासून. मस्त चालून झालेलं आहे, अजून थोडा वेळ चालतो. पण उज्जैन यांच्याशी थोड्या गप्पा मारत होतो आणि त्यांना दाखवत होतो. ती घाबरते ना बॉक्सरला आमच्या विश्लेषा म्हणजे इशू शॉर्टमध्ये, त्याच्यामुळे मग दाखवत होतो. आणि तो माझ्यासोबत रिक्षामध्ये सुद्धा बसला. बघ इथे येऊन बसले आता. अजून आव्या आला नाही कारण की 2 गाड्या यायच्या बाकी आहेत. मस्त की आता पोरं खेळत होती ती सुद्धा गेली. सर्वजण झोपायला आता 11 वाजायला, म्हणजे 11 वाजायला आलेच. काहीच आता 12 वाजायला आलं तेव्हा आवे आले. हे बघा कुठेतरी गाडी लागले, बघूया दाखवतो आपल्याला तो. त्याला गाडी त्याला पार्किंग करू द्या. तीच वाटते आता कोणती तीच आहे का नक्की, इथंच लागले का दुसरं कुठं लागले ते बघावं लागेल आपल्याला पहिला. कारण की आता त्याचीच गाडी होती पार्किंग. ते साईडला लागेल, नीट बघ, ते साईडला नीट बघ जरा, आवडीत दाबून लावशील ना वाट लागेल पूर्ण. ये साईडला घे ना, आतमध्ये टाक ना. धन्य आहे रे धन्य. इथं लागली. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. बघ अरे हसतो बघ. चप्पल कुठे तुझी? <laughs> चप्पल पण गाडीने ठेवले. चला लॉक लाव मस्त की बसलं इथं. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.